नमस्कार मित्रांनो, Mukhyamantri Mazi Ladki Bahin योजनेअंतर्गत आता website portal लॉन्च करण्यात आलेला आहे. तर आता ज्या महिलांनी फॉर्म भरला नसेल तर ऑनलाईन पद्धतीने website वरती तुम्ही या योजनेसाठी फॉर्म भरू शकणार आहात. तर आता website ही लॉन्च झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता ladkibahin.maharashtra.government.in या website वरती तुम्हाला यायचं आहे. येथे आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस बघायला मिळेल. तर या website ची link खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळेल. तर तुम्हाला येथे मुख्य पृष्ठ, योजनाची माहिती, आवश्यक कागदपत्रे, अर्जदार लॉग इन इत्यादी ऑप्शन इथे बघायला मिळेल. तसेच या योजनेअंतर्गत आतापर्यंत किती अर्ज झाले त्याचीसुद्धा माहिती येथे दिलेली आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. तर तुमचं अकाउंट येथे ओपन करून तुम्ही या योजनेसाठी इथे अर्ज करू शकणार आहात. तर महत्त्वपूर्ण अपडेट्स आहे, जास्तीत जास्त लाभार्थ्यांना नक्की शेअर करा. असेच योजनांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Uvan Tech चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.